हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे तुळशी विवाह. मी तुळशी विवाह कशा पद्धतीने माझ्या घरामध्ये लावलेला आहे हे मी या ब्लॉगमधून तुम्हाला सांगणार आहे. तर तुळशी विवाहासाठी मी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळीचा ब्लॉग ब्लॉग स्पेशल अपलोड केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, नक्की जाऊन बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. माझी पूजा कशी वाटली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर सुंदर अशी रांगोळी मी काढलेली आहे. रांगोळी आपल्याला काढायचीच आहे. त्यानंतर तुलसी विवाह म्हणजे आपल्या धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपल्याला भाग्य मिळाले आहे की आपण आपल्या दारामध्ये तुळशीचे लग्न लावू शकतो. यावर्षी तेरा नोव्हेंबरपासून ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपल्याला अगदी कोणत्याही दिवशी तुळशी विवाह म्हणजे तुळशीचे लग्न लावू शकतो. तुळशीचे लग्न आपल्याला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी आपल्याला लावायचे आहे. आपल्याकडे प्रत्येकाच्या अंगणात तुळस आहे म्हणून आपल्याला सर्वांना लग्न लावायचे आहे. तुळशीचे लग्न हे भगवान विष्णूंशी म्हणजे बाळकृष्णांशी तुळशीचे लग्न लावले जाते. त्यांच्या मुलामुलींचे विवाह विवाहामध्ये अडचणी येत असतील त्यांनी आपल्या मुलामुलींना तुळशीच्या लग्नात उपस्थित राहावे आणि ज्यांच्या घराजवळ केंद्र आहे त्यांनी केंद्रात जरी गेले तरी ते तिथे देखील मोठ्या उत्साहामध्ये तुळशीचे लग्न लावले जाते. केंद्राचा ब्लॉगसुद्धा मी आपल्या चॅ यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. ज्या मुलांनी विवाह स ज्या मुलांच्या विवाह समस्या असतील त्या देखील तुळशीच्या लग्नात उपस्थिती दाखवली तर त्यांच्याही डोक्यावर अक्षदा पडतील व त्यांचे विवाह प्रश्न लवकरच सुटतील. तुळशीला सुंदर अशी साडी घालून अलंकार घालून तुळशीला सजवायचं आहे. माझी तुळस छोटी असल्यामुळे मला साडी घालणं शक्य नस नव्हतं म्हणून मी छोटासा कापड टाकलेला आहे. ज्यांची तुळस मोठी असेल त्यांनीसुद्धा छान अशी साडी घालून तुळशीला सजवायचं आहे. त्याच्यानंतर चार उसाचे खांब आपल्याला लावायचे आहे. जसं नवरदेव नवरीच्या लग्नात मामा लागतो त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा मांडव टाकायचा आहे आणि उसाचे खांब लावायचे आहे. आणि ऊस तुळशीचा मामा आहे म्हणून त्यांनाही तेवढंच महत्त्व आहे. तुळशी दामोदर विवाह. दामोदर म्हणजे काय तर साक्षात भगवान विष्णू म्हणजेच आपल्याला बाळकृष्णाबरोबर तुळशी मातेचं लग्न लावायचं आहे. दामोदर हे नाव बाळकृष्णाला समर्पित आहे, कारण बाळकृष्ण हे साक्षात भगवान विष्णूचे एक रूप आहे. म्हणून आपल्याला तुळशीचे लग्न बाळकृष्णाबरोबर लावायचे आहे. आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर कलश मांडून घ्यायचा आहे. आपल्याला सर्वात आधी दीप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे व नंतर आपल्याला गणपती बाप्पांचा मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. एक वेळा आपल्याला अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. जर अभिषेक करणं आपल्याला जमत नसेल तर ओम गणगणपते नमः अकरा वेळा म्हणून आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना स्वच्छ कपडे स्वच्छ कापडाने पुसून त्यांच्या जागेवर अक्षदा टाकून हळद कुंकू टाकून गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. तुळशीजवळ आपल्याला छान अशी सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढणं खूप जास्त गरजेचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर हळदी कुंकू अक्षदा लाल फूल वाहून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आपण सगळ्यांना माहीत आहे की बघा, आपली भारतीय संस्कृती ही मानवतेवर आणि सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावे ही एक अशी साधी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली होती. वनस्पती प्रेम व त्यातील एक भाग म्हणजे तुळशी व तुळस ही अत्यंत उपयुक्त व गुणकारी वनस्पती आहे. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांनी तुळशीचे पूजन करणे खूप जास्त खूप जास्त महत्त्वाचे मानले जाते. तुळस आरोग्यदायी वनस्पती आहे. आपल्या दारात तुळस असणं, तुळशीचं वृंदावन असणं म्हणजेच आपल्या संस्कृतीची खूण मानली जाते. तर तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीचे लग्न लागल्याशिवाय कोणतेही लग्न लागत नाही. आता आपल्याला भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुळशी विवाह हा एक मोठा सण आहे. आपण दिवाळी जशी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो त्याचप्रमाणे तुळशी विवाह देखील आपल्याला मोठ्या उत्साहामध्ये साजरा करायचा आहे. आपल्या केंद्रात देखील मोठ्या उत्साहामध्ये तुळशी विवाह साजरा केला जातो. आता आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि नंतर तुळशी मातेवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांवर अभिषेक करताना आपल्याला एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा पुरुष सुक्तम आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याला तुळशी मातेवर अभिषेक करायचा कसा आहे तर आपल्याला फुलामध्ये पाणी घेऊन पाणी शिंपडायचं आहे व पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्तम म्हणून अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांना कपडे घालून तांदळाचे स्वास्तिक काढून त्यांच्यावर आपल्याला बाळकृष्णांना ठेवायचं आहे. तुळशी विवाह करतो तेव्हा आपल्याला बाळकृष्णांचं मुख हे पश्चिमेकडेच यायला हवं, पश्चिम दिशेला ठेवायचं आहे. पूजेची मांडणी आपल्याला अशी करायची आहे जी की बाळकृष्णाचं मुख हे पश्चिम दिशेलाच यायला पाहिजे. तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा वाहून द्यायचे आहे, फूल वाहून द्यायचं आहे. बाळकृष्णांची पण पूजा करून झाल्याच्या नंतर आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून तिथे ठेवून द्यायचं आहे. मनोमन आपल्याला नंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात जो तुळशी विवाह करत आहे त्यांच्यात तुम्ही सूक्ष्म रूपामध्ये येऊन तुमची उपस्थिती राखावी अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आपल्या आपल्याकडे अत्तर असेल तर लावून द्यायचं आहे तुळशी मातेला पण आणि बाळकृष्णांना पण आपल्याला अत्तर लावून द्यायचं आहे, पूर्ण पूजेवर शिंपडून द्यायचं आहे. नंतर आपल्याला बाशिंग बांधायचं आहे आणि नंतर आपल्याला आवळा आणि चिंच याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जरी आपण फळां फळ ठेवलेलं असलं तरी आवळा आणि चिंचेचं खूप जास्त महत्त्व असल्यामुळे मी सुद्धा आवळा आणि चिंच साईडला ठेवलेली आहे. नैवेद्य आपल्याला दाखवून द्यायचा आहे. आवळा व चिंच याचे खूप जास्त महत्त्व या दिवशी आहे. तुळस मातेची साध्या आणि सोप्या पद्धतीने ओटी भरून घ्यायची आहे, जी देखील मी भरलेली आहे. शृंगार मातेला मी अर्पण केलेला आहे. आता आपल्याला सर्व नैवेद्यावर पाणी फिरवून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपतींना द्यायचा आहे, कारण तो तितकाच महत्त्वाचा आहे. नंतर मी कलशाची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. यानंतर तुळशीचं पूजन झाल्याच्या नंतर आपल्याला पुढचं काम आहे ते म्हणजे आपल्याला अंतरपाट धरायचा आहे. आपल्या लग्नामध्ये जसा अंतरपाट धरला जातो तसाच तुळशीच्या लग्नामध्ये सुद्धा अंतरपाट धरून आपल्याला मंगलाष्टक म्हणायचे आहे. तर अंतरपाट आपल्याला धरायचा आहे व मंगलाष्टक म्हणायचं आहे. मंगलाष्टक आपण आपल्याला जर येत नसले तर यूट्यूब चॅनलवर लावून मोठ्या स्पीकरमध्ये आपल्याला मंगलाष्टक लावायचे आहे. घरातील सर्वांनी या लग्नाला उपस्थित राहावे, उपस्थिती दाखवायची आहे. ज्या मुलामुलींचे लग्न होत नसतील किंवा विवाहामध्ये अडचणी येत असतील त्यांनी देखील आपली उपस्थिती दाखवायची आहे. या सर्वांनी आपली उपस्थिती दाखवून लग्न पार पाडायचं आहे. नंतर गणपतीची व तुळशी मातेची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. कोणतीही सेवा करताना मनात भाव असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण काय दे करतो आहे किंवा काय ठेवलं आहे याच्यापेक्षा आपल्या मनात किती भाव आहे, आपण कोणती सेवा क आपण सेवा करताना आपण कोणत्या मनाने करतो आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, तुळस माता घरात येणारं सर्व विघ्न ही स्वतःवर घेत असते आणि आपल्या परिवाराला ती संकटातून वाचवत असते. म्हणून आपल्या प्रत्येकाच्या अंगणात तुळस असणं तितकंच महत्त्वाचं आहे. अंतरपाट धरताना मंगलाष्टक म्हणताना पिवळा व लाल अक्षदा आपल्याला सर्वांच्या हातात घ्यायच्या आहे व तुळशी मातेवर व बाळकृष्णांवर टाकायचे आहे. व ह्याच अक्षदा ज्या मुलामुलींचे विवाह जमत नसतील त्यांच्या डोक्यावर पुरुष सूक्त व स्त्री सूक्त म्हणून एकादशीच्या दिवशी आपल्याला त्यांच्या डोक्यावर टाकायचे आहे, जेणेकरून मुलामुलींचे विवाह लवकरच होतील. ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील त्यांचेसुद्धा विवाह लवकर होतील. व तुम्ही जर रोजची सेवा आपली केली, अकरा माळी व तीन अध्याय जर तुम्ही वाचले तर लवकरच तुमचा मार्ग हा लागणार आहे. ज्यांच्या विवाहात अडचणी येत असतील त्यांचेसुद्धा अडचणी दूर होतील. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच इथेच संपलेला आहे. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला नोटिफिकेशन नोटिफिकेशनच्याद्वारे बघायला मिळतील. तर मी माझ्या घरामध्ये तुळशी विवाह अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने साजरा केलेला आहे. तुम्ही कसा साजरा केलेला आहे नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. एखाद्या झाडाला पाणी देणं बंद केलं की त्यांचे पाने गळून पडतात. त्याचप्रमाणे एखाद्या माणसाला जीव लावणं कमी केलं की त्याचे मन, धीर सर्व गळून पडतात. त्यासाठी आपली माणसे आपल्यासोबतच असणं खूप अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी कोणाविषयी तिरस्काराची भावना न ठेवता प्रेमाची आणि जिव्हाळ्याची भावना ठेवावं. श्री स्वामी समर्थ.